गुड मॉर्निंग, पटकन ते Vaibhav pagdhare YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज पण आम्ही आलेलो आहे बोटीवर मावरं बघण्यासाठी. आज मी आलो आहे. आज आमच्या खलाशी कमी आहेत तर मला यायला लागला. रात्री 1 वाजता आलेलो. आमचे सगळ्या डोर बी सगळं मांडून झालेलं आहे. आणि आम्ही 3 तास आम्ही विश्रांतीनंतर आज आता खेचणार आमचे डोर. आणि वारा पण भरपूर आहे आज. लक्ष्मी पूजन झाली तर सगळं आपल्या बोटीमध्ये प्रसाद मिठाई सगळं होते, पुरणपोळी होते. ते आता खायला घेतलं आम्ही नाश्ता. कालचं होतं, रात्री केलेलं ना पूजा, लक्ष्मी पूजा. इकडे सगळे आपले डोर सगळं मांडलेले आहेत तिकडे. आता आम्ही खेचणार आहे. आता 8 वाजले ना, आता आम्ही निघाले किनाऱ्यावर आणि मस्त मावरं भेटलेलं आहे मला. 5 डोरे मांडलेले आहे. 5 डोरीला मावरं मस्त पूर्ण बोट भरलेले आमच्या आता. आणि पापलेटचे जाळे मांडलेले 2, त्याला पण थोडे मिळाले पापलेट. आणि 3 बोंबील मावराचे डोर मांडलेले. आणि आपलं काम 25 झालेलं आहे. पूर्ण पूर्ण भरलेलं आहे बघा, पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे. मावराचे खात आमचे बोंबील मावरा पण आहे. फक्त 3 डोरीचं मावरा आहे आणि 2 डोरीचं पापलेटचं आहे. बोटीला पण प्रॉब्लेम झाला, मशीनचा प्रॉब्लेम झाला आहे. मग ते कावेरी बोट आहे, टोचन देऊन चालले आहे बघा. दोरली बांधलेलं आहे, ते टोचन दिलेलं आहे कावेरी बोटीने. आपलं मावरा पण बरं आहे बघा, किती मावरा आहे आज. जिपट्या, कोलंबी, पापलेट, मुशा, आज पूर्ण भरून झालेलं आहे आमचा मावरा.
ती बोट आम्हाला घेऊन चालली बघा बांधून. आणि आम्ही आता आलेलो आहेत केव्याला शीतला देवीच्या मंदिरामध्ये मुलांना घेऊन आणि त्या दर्शनासाठी घेऊन आलो आहे. आणि आता गर्दी बघा किती, खूप गर्दी आहे आज इकडे आलेलो. सर पाणी नाही चल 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 चल. आज पाडवा असल्यामुळे मुलांना दर्शनाला घेऊन आलो आहे मंदिरामध्ये. आता शीतला देवीला आलेत आपण केव्याला. बाव कुठे बाव? हा चल चल बाव आहे. हा टावटोय कासव आहेत ते. चला चला मावळा. हा चल ना. हा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसले आहेत आणि प्रसाद मिळाले ते खायला लागले बघ कसा आहे बघ.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for.
कमरे में घुसता जैसे हाथी, टेबल बैठा तो फिर गांधी करते मोटा चार शो का होते दंगे चलती लाठी। हमने हार से सीखा और सीखों से जीत बना दी। सोना था हराम तभी तो किस्मत हो रही चांदी चांदी। I mean एक दिन रहता दिल्ली, दूजे दिन मैं बैठा बाली। पंगा चीते से तो समझो रास्ता बिल्ली काटे काली। I can see through all of them, ये रैपर सबके सब हैं जाली। जब जब बैरी मांगे पैर तब तब बैरी मांगे पानी, you know.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion,
आम्ही आता एडवनला आलेलो आहेत आशापुरी मंदिरामध्ये. हा माझी हा ठेवतो मी चप्पल ठेवतो व चप्पल ठेव मी ठेवतो ना. पर्ण चप्पल ठेवा लागले व व्यवस्थित ठेव. हा चला. हा जय जय कर जा, जा जय जय कर.
जा.
आता आशापुरीच्या मंदिरात गर्दी आहे आणि इकडे व्ह्यू बघा मस्त. मस्ती खोर
बाबा
दोरीमध्ये फिरत आहेत.
आई तुझा हाऊ दिलू आई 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 टाकला तुझा हाऊ दिलू
हा क्या असं पुन्हा आता खालून यायला लागते. हे बघा,
त्याला तू
वाघ वाघ असं वाकत वाकत नाही. हा मस्त व्ह्यू आहे बघा, व्ह्यू बघा तुम्ही मस्त एडवनला आशापुरीच्या मंदिरामध्ये. ए तू ना जाऊ.
ए बुवा आहे तिकडे, नम्र खाली आहे.
तो ए नम्र ये खाली. आपण गेले तिकडे, किती वेळ गेले तिकडे. चला आता आपण दर्शनाला आलेत आपण आज. चला दर्शनाला चला. दादाला टाकून जायचं आपण, दादाला टाकून जायचा. तोंडात काय घातलंय तू? चला हा जय जय करतो इकडे.